भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. स्वामी औदुंबराखाली आसन मांडी घालून बसलेले असायचे. गावोगावचे भक्त स्वामींच्या दर्शनाला नित्य यायचे. त्यांच्याशी संवाद साधायचे, आपल्या अडचणी सांगायचे, मनातली दुःखे मोकळी करायचे. स्वामी प्रत्येकाला आधार द्यायचे. स्वामींच्या सहवासात माणसांना खूप आनंद मिळायचा. म्हणून काही भाग्यवान भक्त नित्य स्वामींच्या दर्शनाला यायचे. मंगळवेढ्यात एक कोष्टी राहत होता. तो स्वामींचा निस्सीम भक्त होता. सकाळ संध्याकाळ स्वामींच्या दर्शनाला यायचा. स्वामींच्या चरणावर माथा टेकवायचा. काही वेळ हात जोडून उभा राहायचा आणि स्वामींनी खूण केली की आशीर्वाद मिळाला या आनंदात घराकडे निघून जायचा. एके दिवशी संध्याकाळी कोष्टी हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, स्वामी, आज माझे वडील वारीबरोबर पंढरपूरला गेले. मला विचारत होते, येतोस का पांडुरंगाच्या दर्शनाला? मी म्हणालो, स्वामींच्या रूपाने मी रोजच पांडुरंगाला प्रत्यक्ष अनुभवतो आहे, त्यात खंड पडायला नको. स्वामी कोष्ट्याकडे पाहून प्रसन्न हसले. दोन चार दिवस गेले. आषाढी एकादशी दिवशी पहाटे कोष्ट्याला स्वप्न पडले. स्वप्नात स्वामींनी कोष्ट्याला दर्शन दिले. स्वामींना स्वप्नात पाहून त्या गाढ झोपेतसुद्धा कोष्ट्याला परमानंद झाला. त्याने साष्टांग नमस्कार घातला. स्वामींनी त्याला उचलून वडिलांच्या मायेने जवळ घेतले. स्वामी त्याला म्हणाले, माझ्या भक्त राजा, या क्षणी तुझे वडील पंढरपुरात विठ्ठलाच्या दरबारातच वैकुंठवासी झाले. खूप पुण्यवान म्हणून त्यांना प्रत्यक्ष पंढरपुरात मृत्यू आला. मी काय सांगतो ते ऐक. तुझ्या वडिलांनी तुझा योगक्षेम नीट चालावा म्हणून तुझ्या घराच्या पाठीमागच्या अंगणात जे तुळशी वृंदावन आहे त्याखाली खूप धन पुरून ठेवले आहे, ते तू घे. स्वप्न संपले. कोष्टी जागा झाला. स्वामींनी स्वप्न दृष्टांत दिला ह्याचा त्याला अर्थ कळेना. कारण वडील मृत्युमुखी पडले हे दुःख तर होतेच, परंतु वडिलांनी आपल्यासाठी धन जपून ठेवले आहे हे स्वामींनी कसे काय सांगितले? सकाळी ती प्रचिती कोष्ट्याला आली. त्याच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. ते सर्व धन घेऊन कोष्टी स्वामींकडे गेला. ते धन त्याने स्वामींच्या चरणांशी ठेवले आणि वर घरच्या तुळशीचे पान ठेवले. स्वामी मंद हसले, म्हणाले, मला काय करायचे आहे हे धन? घरी घेऊन जा. वडिलांनी तुझा योगक्षेम चालावा म्हणून हे ठेवले होते. काळजी करू नकोस. त्या धनाचा वापर सत्कार्यासाठी कर. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.